नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का की काही सवयी अंगीकारल्याने आपण अनेक आजारांपासून स्वतःला वाचवू शकतो. काही सवयी अशा आहेत ज्या फार कमी लोकांना माहीत आहेत आणि ज्यांना त्या माहीत आहेत त्यांना कधीही आजार होत नाही. त्या पाच महत्त्वाच्या सवयींबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही योग्य पालन केलं तर तुम्ही तुमच्या शरीराला अनेक आजारांपासून वाचवू शकता. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या अशा पाच सकाळच्या सवयी सांगेन. जर तुम्ही त्या तुमच्या आयुष्यामध्ये अंगीकारल्या तर तुमचं आयुष्य निरोगी राहील. तुम्हाला कधीही कोणताही आजार होणार नाही. तुम्ही नेहमीच उत्साही राहाल. तुमचं मन खूप वेगाने काम करेल. तुम्ही नेहमीच तरुण राहाल आणि आजार तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. तर त्या महत्त्वाच्या सवयींबद्दल एका कथेद्वारे आपण थोडंसं जाणून घेऊया आणि मग त्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपल्याला समजेल. कथा सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना अगदी मनापासून विनंती आहे, Krishvi's vlog या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक आणि शेअर देखील करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही लगेच ते बघू शकता. ही खूप पूर्वीची गोष्ट आहे. आयुर्वेदाचे एक महान अभ्यासक असलेले एक गुरु त्यांच्या शिष्यांसह जंगलातील एका आश्रमामध्ये राहत होते. एके दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर गुरु आपल्या सर्व शिष्यांना उपदेश करत असताना दिग्विजय नावाचा एक शिष्य उभा राहिला आणि त्याला विचारले, गुरुदेव, आज माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होत आहे, कृपया माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. शिष्याचं ऐकून गुरु हसले आणि म्हणाले, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे? मग तो शिष्य गुरुला म्हणाला, गुरुदेव, सकाळच्या अशा कोणत्या सवयी आहेत ज्या आपण आपलं जीवन कायमचं बदलण्यासाठी अंगीकारू शकतो? कारण तुम्ही म्हणता की सकाळी आपण जे काही करतो ते आपल्यासाठी आयुष्यभर उपयुक्त ठरतं. शिष्याचं ऐकल्यानंतर गुरु लगेच हसले आणि म्हणाले, मुलांनो, तुम्ही सर्वांनी माझं खूप लक्षपूर्वक ऐका. आज त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. हे तुमच्या सर्वांसाठी खूप फायदेशीर आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी ते लक्षपूर्वक ऐका. मग गुरु सर्व शिष्यांना म्हणतात, मुलांनो, आज मी तुम्हाला भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या अशा पाच सकाळच्या सवयींबद्दल सांगेन ज्या अंगीकारल्याने तुम्ही शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या निरोगी राहाल. मग गुरु त्या सर्व शिष्यांना सांगतात की मुलांनो, सकाळी उठल्याबरोबर तुम्ही सर्वात आधी ताण घ्यावा. मुलांनो, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की रात्रभर झोपल्यानंतर सकाळी उठल्यावर आपल्याला ताण येतो. केवळ मानवच नाही तर प्राणीही ताणतात. रक्ताभिसरण वाढवण्याचा हा एक शरीराचा नैसर्गिक मार्ग आहे. जेव्हा आपल्या शरीरामध्ये जास्त रक्ताभिसरण होईल तेव्हा रक्तामध्ये अधिक पोषक तत्वे वाहतील, ज्यामुळे तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागाला फायदा होईल. इतकंच नाही तर ताणण्याने इतरही अनेक फायदे होतात. जेव्हा आपण सकाळी उठतो आणि तेव्हा आपल्या सर्वांना आळस आलेला वाटतो, आपले डोळे उघडत नाही, परंतु आयुर्वेद असं म्हणतं की ताणल्याने मेंदूला जाग येण्याचा संदेश मिळतो. म्हणूनच जर तुम्हाला सकाळी लवकर उठण्यास त्रास होत असेल तर दररोज सकाळी उठताच शरीर ताणायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि शरीर ताणता तेव्हा तुम्हाला वाटेल की तुमचा आळस निघून गेला आहे आणि तुम्हाला उठणंसुद्धा सोपं होईल. ताणल्याने आपल्या सांध्यांतील स्नेहन देखील वाढतं, ज्यामुळे त्यांची क्रिया वाढते. ताणल्याने तुम्हाला त्वरित ऊर्जाही मिळते. तुम्हाला असं वाटेल वाटत असेल जेव्हा आपण ऑफिसमध्ये काम करणं किंवा तासनतास बसून अभ्यास करणं असं कोणतंही काम करत असतो तेव्हा आपल्याला आळस वाटू लागतो. पण जेव्हा आपण आपलं शरीर ताणतो तेव्हा आपल्याला अचानक ऊर्जा मिळते आणि आपला आळससुद्धा निघून जातो, कारण ताणणे हा आपल्या ऊर्जेचाच एक भाग आहे. आजकाल अनेकांना लहान वयामध्ये हृदयविकाराचा झटका येत असतो. अनेकांना कठोर परिश्रम करताना हृदयविकाराचा झटका आला आहे आणि ते घडत आहे कारण जेव्हा आपण अचानक काहीतरी करतो तेव्हा हृदयावरती दबाव येतो. म्हणूनच व्यायाम आवश्यक मानला जातो आणि ताणणं हा व्यायामाचाच एक भाग आहे. तुमचं शरीर रात्रभर आरामदायी स्थितीमध्ये राहतं, त्यावेळी तुमच्या शरीरामध्ये रक्त हळूहळू वाहतं. पण जेव्हा तुम्ही अचानक घाईघाईने जागे व्हाल तेव्हा हृदयाला धक्का बसतो. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की बाथरूममध्ये जाताना अनेकांना हृदयविकाराचा झटका येतो. म्हणूनच आयुर्वेदामध्ये असं म्हटलं जातं की जे लोक ताणून उठतात त्यांना हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका खूप कमी होतो. तुम्ही सकाळी कोणत्याही प्रकारे शरीर ताणू शकता. तुम्ही बेडवर झोपताना किंवा मग बेडवर झोपताना तुम्हाला दोन्ही बाजूंनी ताणावे लागते, एकदा उजव्या बाजूला आणि नंतर डाव्या बाजूला. याला मर्कट आसन असं म्हणतात, जे पाठदुखीसाठी सर्वात महत्त्वाचं आहे. यानंतर बेडवर उठून हात वरच्या दिशेने ताणा. यामुळे आयुष्यभर गर्भाशयाच्या ग्रीवेच्या समस्या टाळता येतील. यानंतर ताडासनप्रमाणे पाय जमिनीवरती ठेवून ताण द्या. हे आसन शरीराची स्थिती सुधारते. तुम्ही तुम्हाला हवं तसं ताणू शकता, परंतु तुम्हाला ताणणं आवश्यक आहे. सकाळी उठल्यानंतर शरीर ताणण्यासाठी तुम्हाला फक्त तीस सेकंद लागतील. यापासून तुम्हाला तीसपेक्षा जास्त फायदे मिळतील. मग गुरूंनी दुसरी सवय सांगितली आणि सांगितलं की शक्य तितकं पाणी प्या. सकाळी उठल्याबरोबर पाणी पिण्याचे अनेक फायदे आहेत. आयुर्वेद सांगतो की सकाळी उठल्याबरोबर सहा ते सात तास आपण झोपेमध्ये असतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता निर्माण होत असते. जेव्हा आपण सकाळी उठतो, सर्वात आधी आपण लघवी करायला जातो तेव्हा आपल्या लघवीचा रंग दिवसाच्या लघवीपेक्षा वेगळा असतो, म्हणजे तो थोडा जास्त पिवळसर आणि आम्लयुक्त असतो. सकाळी आपल्या मेंदूला पाण्याची आवश्यकता असते, आपल्या त्वचेला पाण्याची आवश्यकता असते, आपल्या शरीराच्या प्रत्येक भागाला पाण्याची आवश्यकता असते. यावेळी आपली आपल्या लघवी निर्जलित होत असते आणि शरीरामध्ये पाण्याची कमतरतासुद्धा असते. पण यावेळी आपण काय करतो, पाण्याऐवजी आपण चहा किंवा कॉफी पितो. बघा, चहा आणि कॉफी दोन्ही हानिकारक आहेत, म्हणजेच ते शरीरातील पाणी काढून टाकतं. म्हणून सकाळी उठल्याबरोबर चहा आणि कॉफी पिणं बंद करा. जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर चहा प्याल तर तुम्ही वयाच्या आधीच म्हातारे दिसाल. जेव्हा तुम्ही सकाळी उठल्याबरोबर चहा पिता तेव्हा तुमच्या पोटामध्ये आम्लता खूप वाढते, ज्यामुळे गॅस आणि आम्लता तयार होऊ शकते. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर पाणी प्याल तर ते तुमच्या शरीराचं चयापचय वाढवतं आणि जर चयापचय व्यवस्थित झालं, वाढलं तर कॅलरीज लवकर बर्न होतील, त्यामुळे लठ्ठपणा कधीच येणार नाही आणि लठ्ठपणा असलेल्यांचा लठ्ठपणासुद्धा कमी होईल. सकाळी उठल्याबरोबर पाणी पिल्यानं पचन जलद होतं, त्यामुळे पोट साफ होणं, स्वच्छ होणं लवकर होतं. यामुळे शरीरातील घाण नैसर्गिकरित्या बाहेर पडत राहते, ज्यामुळे तुमच्या त्वचेवरती नैसर्गिक चमकसुद्धा येते. तुमचे केस खूप चांगले होतात, तुम्ही लठ्ठ होत नाही आणि तुमची मेंदूची शक्ती अनेक पटीने वाढते. सकाळी उठल्यानंतर चहाऐवजी पाणी पिणाऱ्यांची स्मरणशक्ती खूपच तीक्ष्ण होते, त्याची एकाग्रता जी आहे ती चांगली राहते आणि ते आनंदी देखील असतात. मग गुरु त्या सर्व मुलांना सांगतात की तुम्ही कोमट पाणी प्यावं किंवा रात्रीच्या तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून ते तुमच्या उशाजवळ ठेवावं आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी प्यावं. तुम्ही ते पाणी गरम करून देखील पिऊ शकता, तुम्ही ते असंही पिऊ शकता, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवरचं. यावेळी तुम्हाला फक्त साधं पाणी प्यावं लागेल. तुम्हाला त्याच्यामध्ये लिंबू, पुदिना, आलं, जिरे किंवा मग काही घालण्याची सुद्धा गरज नाही. सकाळी उठताच तुम्ही शक्य तितकं पाणी प्या. तुम्ही एक ग्लास, दोन ग्लास, तीन ग्लास, चार ग्लास पाणी पिऊ शकता. जर तुम्हाला बद्धकोष्ठता असेल तर तुम्ही हे पाणी मलासनामध्ये म्हणजेच बसून पिऊ शकता, कारण जेव्हा आपण बसून पाणी पितो तेव्हा पाणी दाबाने विष सहजपणे बाहेर काढतं. म्हणून मंडळी सकाळी उठताच भरपूर पाणी प्या, कारण तुमची ही सवय तुम्हाला अनेक मोठ्या आजारांपासून वाचवेल. मग गुरु तिसरी सवय सांगतात की मुलांनो, सकाळी उठल्याबरोबर डोळ्यांवरती पाणी शिंपडा. आजकाल आपल्या शरीराचा सर्वात महत्त्वाचा भाग कोणता आहे तर आपले डोळे. आजकाल बरेच लोक दिवसातून दहा ते बारा तास मोबाईल किंवा लॅपटॉपवरती व्यस्त राहतात, त्यामुळे त्यांच्या डोळ्यां डोळ्यांची ओलावा नाहीसा झालेला आहे. डोळ्यांखाली काळे वर्तुळे येतात, डोळे लाल होतात, डोळे खाजायला लागतात आणि आजकाल लहान मुलांनासुद्धा मोठ्या संख्येने चष्मा लावला लावावा लागतो. या सर्व समस्यांवर एकच उपचार आहे, सकाळी उठून डोळ्यांवरती पाणी शिंपडा. पण तुम्ही डोळे पाणी शिंपडण्याची पद्धत खूप महत्त्वाची आहे. तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा तुम्ही डोळे डोळ्यांवरती पाणी शिंपडाल तेव्हा प्रथम तोंडात पाणी भरा. याचे दोन महत्त्वाचे फायदे आहे. पहिलं म्हणजे जेव्हा आपण तोंडात पाणी भरतो तेव्हा आपले डोळे खूप चांगले उघडतात, ज्यामुळे आपण आपल्या डोळ्यांवरती योग्यरित्या पाणी शिंपडू शकतो. दुसरं कारण म्हणजे आपले डोळे नाक आणि तोंडाशी जोडलेले असतात. जर आपण आपले डोळे आपलं तोंड पाण्याने भरलं नाही तर डोळ्यांतील घाण तुमच्या डोळ्यांतून तुमच्या तोंडामध्ये जाईल. पण जर तुम्ही तोंडात पाणी भरलेलं असेल तर तुमचं तोंड बंद होईल आणि तुमच्या डोळ्यांतील घाण बाहेर येईल. तोंडात पाणी भरा आणि ते डोळ्यांवरती शिंपडा आणि त्यानंतर तुमचं नाक स्वच्छ करा. तुम्हाला दिसेल की किती कचरा बाहेर पडला आहे. आपलं डोळे नाकाशी जोडलेले आहेत आणि नाकाच्या मदतीने स्वच्छ केले जातात. जेव्हा तुम्ही तुमचे डोळे अशा प्रकारे धुता तेव्हा तुम्हाला दोन फायदे होतात. तुमचे डोळे स्वच्छ राहतात आणि सायनस नसा देखील स्वच्छ राहतात. आणखी एक गोष्ट ल- तुमच्या लक्षात ठेवायची आहे तुम्हाला की तुम्ही कधीही तुमच्या डोळ्यांवरती गरम पाणी शिंपडू नये. तुम्हाला फक्त थंड किंवा साधं पाणी वापरावं लागेल. तुमच्या डोळ्यांवर किमान दहा ते पंधरा वेळा पाणी शिंपडा, ज्यामुळे तुमची दृष्टीसुद्धा वाढते, डोळे थंड होतात आणि डोळ्यांतील जळजळसुद्धा संपते. यामुळे डोळ्यांचा संसर्ग कधीच होत नाही. मग गुरु चौथी सवय सांगतात आणि म्हणतात की मुलांनी दररोज सकाळी तेल ओढावे. यासाठी तुम्हाला तुम्हाला तोंडात तेल भरावे लागेल आणि तेल सर्वत्र हलवावे लागेल. तुम्ही हे पाच मिनिटांपासून अर्ध्या तासापर्यंत करू शकता. आयुर्वेदामध्ये याला गंडूष म्हटलं जातं. पहा, जेव्हा आपण तेलामध्ये पाणी घालतो तेव्हा ते कधीही मिसळत नाही, पण जर आपण तेलामध्ये तेल घातलं तर ते मिसळतं. तेल ओढण्याचं काम अशा प्रकारे होतं. आपल्या तोंडामध्ये असलेले जंतू द्रव असतात, म्हणून जेव्हा जेव्हा आपण तोंडामध्ये तेल फिरवतो तेव्हा हे तेल या जंतूंना स्वतःकडे आकर्षित करतं. जेव्हा जेव्हा आपण तेल थुंकतो तेव्हा ते जंतू देखील बाहेर येतात. जेव्हा जेव्हा जंतू बाहेर येतात तेव्हा तोंडातून दुर्गंधी येणार नाही, तोंडाचे व्रण निघून जातील. त्याचबरोबर असं केल्याने आपल्या तोंडातील जंतूसुद्धा नाहीसे होतात. तेल ओढल्याने तुमचे दात पूर्णपणे पांढरे होतात, त्याचा पिवळपणा निघून जातो. हिरड्यांमध्ये सूज किंवा काळे ओठ येऊ शकतात तर ते सुद्धा निघून जातात. तेल ओढल्याने या सर्व समस्या दूर होतात. आजकाल लोक केमिकल माउथवॉश वापरतात जे कधी कधी फायद्याऐवजी नुकसान करतात, म्हणून तुम्ही तेल ओढा. जेव्हा आपण तेल ओढतो तेव्हा ते आपल्या चेहऱ्याच्या स्नायूंना व्यायाम देतं, यामुळे त्वचासुद्धा सुधारते. आयुर्वेदानुसार तेल ओढल्याने तुमच्या अन्ननलिकेमध्ये असलेले सर्व विषारी पदार्थ आकर्षित होतात आणि ते बाहेर फेकले जातात. तेल ओढण्यासाठी तुम्ही नारळाचं तेल किंवा मग मोहरीचं तेल वापरलं तर अतिशय उत्तम. पण लक्षात ठेवा की तेल शुद्ध असलं पाहिजे. पण जर तुम्हाला गॅस, तोंडाची दुर्गंधी येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरावं. जर हिंड हिरड्यांमधून रक्त येत असेल, आम्लपित्त असेल तर नारळाचं तेल वापरा. जर तुमची जीभ पांढरी असेल तर किंवा मग जिभेची समस्या असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल वापरावं लागेल. जर तुम्ही अशा प्रकारे तेलामध्ये लवंग आणि तेलाचा एक थेंब टाकून ते वापरलं तर दातदुखी आणि पोकळी दूर होते. मग गुरु सर्व मुलांना सांगतात की तुम्ही तुमच्या तोंडामध्ये एक चमचाभर तेल टाकावं आणि ते तोंडाभोवती पाच ते दहा मिनिटे फिरवावं. त्यानंतर तुम्हाला ते तेल बाहेर काढावं लागेल. यानंतर तुम्ही दात घासावे. तुमच्या शरीरामध्ये असलेले सर्व पदार्थ, विषारी पदार्थ तेल का तेल काढण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तेलामध्ये मिसळतात, म्हणूनच हे तेल बाहेर काढावं लागतं. जर चुकूनही थोडंसंही तुमच्या पोटामध्ये गेलं तर घाबरण्याची गरज नाही, ते तुमचं नुकसान करणार नाही. यानंतर गुरु पाचवी सवय समजावून सांगतात की सकाळी पाणी पिल्यानंतर तुम्ही जे काही खाता किंवा पिता त्याचा तुमच्या शरीरावरती खूप खोलवर परिणाम होतो. यामुळे तुमचं शरीर उपाशी राहतं, कारण तुम्ही संपूर्ण रात्र काहीही खाल्लेलं नाही.
जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुमच्या शरीराला काहीतरी किंवा दुसरं आवश्यक असतं आणि यावेळी तुम्ही जे काही खाता ते तुमच्या शरीराला खूप चांगलं जाणवतं. आयुर्वेदामध्ये दिवसाचं पहिलं जेवण आणि शेवटचं जेवण खूप महत्त्वाचं मानलं जातं, म्हणूनच तुम्हाला पहिलं जेवण खूप काळजीपूर्वक घ्यावं लागेल. जर तुम्ही पूर्णपणे निरोगी तंदुरुस्त असाल तर तुम्ही सकाळी उठून ताजी फळं खावीत. पण समजा तुम्हाला यकृताचा त्रास होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये सकाळी उठून ताजा उसाचा रस प्या, हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आणि जर तुमच्या शरीरामध्ये खूप उष्णता असेल, तुम्हाला खूप घाम येतो, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही टरबूज खावं, यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता दूर जाईल. ज्यांच्या पोटामध्ये चरबी आहे त्यांनी सकाळी उठून तीस मिली अश्वगंधाच्या पानांचा रस तीस मिली पाण्यामध्ये मिसळून प्यावा. आयुर्वेदामध्ये हे सर्वोत्तम मानलं जातं. जर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता असेल तर दह्यामध्ये एक चतुर्थांश चमचा चुना घाला आणि ते खा. तुम्हाला हे चुना कोणत्याही पान विक्रेत्याकडे मिळून जाईल. जेव्हा तुम्ही ते दही खातात, सतत खातात, तेव्हा काही दिवसांमध्येच मोठा आवाज येणं बंद होतं. जर तुमचे केस गळत असतील तर पाच ते सहा कढीपत्ता चावून खा. जर तुम्हाला मेंदूची शक्ती वाढवायची असेल तर तुम्ही एक चमचा ब्रह्मरसायन खाऊ शकता. जेव्हा तुम्ही सकाळी काही खाल तेव्हा तुम्ही वीस मिनिटे काहीही खाऊ नये आणि त्यानंतर वीस मिनिटांनीच नाश्ता करू शकता आणि तुम्ही नाश्त्यामध्ये निरोगी पदार्थ देखील खावेत. मग सर्व गुरु सर्व मुलांना म्हणतात गुरु, मुलांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये या सवयी अंगीकाराल तेव्हा तुम्हाला त्याचे फायदे खूप चांगले मिळतील, असे म्हणत गुरूंनी त्यांचं प्रवचन संपवलं. मग सर्व शिष्यांनी गुरूंचे आभार मानले आणि सर्वजण आपापल्या कामामध्ये मग्न झाले. मंडळी, या व्हिडिओमध्ये नमूद केलेल्या या पाच सवयी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या तुमच्या आयुष्यामध्ये अंगीकारा. का या सवयी तुम्हाला अनेक आजारांपासून वाचवतील. तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जी कमेंट करता तर त्या कमेंटमुळे व्हिडिओ बनवण्यास मी जास्त प्रेरित होत असते. त्याचबरोबर बघा, असा एक जबरदस्त उपाय आहे जो तुमच्या पोटातील सर्व घाण साफ करेल. बद्धकोष्ठता, गॅस, आम्लपित्त या समस्या दूर होतील. तर पोटाशी संबंधित समस्यांपासून मुक्त होण्यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टींचं सेवन करू शकता त्या गोष्टी आता आपण बघणार आहोत. आपण जे खातो ते योग्यरित्या पचत नाही आणि परिणामी आपल्याला सतत गॅस, अपचन, जडपणा आणि आळस यासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. पण काळजी करू नका, आयुर्वेदामध्ये काही अचूक घरगुती उपाय आहेत जे पोट पूर्णपणे स्वच्छ करतीलच, पण पचन इतकं मजबूत करतील की आजार जवळही येणार नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सात नैसर्गिक गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्यामुळे गॅस, बद्धकोष्ठता, आम्लपित्त, अपचन यासारख्या सर्व गोष्टी दूर होतील. आणि सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे आपण हे एका मनोरंजक कथेद्वारे समजून घेऊ, जेणेकरून तुम्हाला असं वाटणार नाही की ही फक्त माहिती आहे, तर तुम्हाला असं वाटेल की तुम्ही स्वतः या अनुभवातून जात आहात. म्हणून व्हिडिओ एक सेकंदासाठीही स्किप करू नका, कारण आज मी तुम्हाला भगवान गौतम बुद्धांच्या आशीर्वादाने ज्या गोष्टी सांगणार आहेत त्या तुमचं संपूर्ण आरोग्य बदलू शकतात, म्हणून ते काळजीपूर्वक ऐका. ही खूप पूर्वीची गोष्ट आहे. एक गुरु एका गावामध्ये राहत होते. ते गुरु आयुर्वेदाचे एक उत्तम तज्ज्ञ होते. त्यांच्याकडे प्रत्येक समस्येवरती उपाय होता. एके दिवशी जेव्हा ते त्यांच्या गावातील लोकांना पोटाशी संबंधित समस्यांबद्दल सांगत होते, तेव्हा तिथे बसलेला संतोष नावाचा एक मुलगा त्यांना गुरूंना म्हणाला, हे गुरुदेव, मला पोटाच्या अनेक समस्या आहेत. माझ्या पोटामध्ये खूप गॅस तयार होतो, पोटात वेदना होतात आणि कधी कधी ॲसिडिटी देखील येते, आंबट ढेकर येतं. कृपया मला काही नैसर्गिक उपाय सांगाल का जो मला पोट साफ करण्यास मदत करेल? गुरु हसत हसत मुलाला म्हणाले, बेटा संतोष, पोटाच्या समस्या नैसर्गिक औषधांनी घरीच बरे करता येतात, पण त्याआधी तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की आपल्याला पोटाशी संबंधित समस्या का होतात. मग गुरु पुढे म्हणू लागले, बघ, पोट बिघडण्यासाठी अनेक कारणं असू शकतात आणि आज मी तुला ती कारणंसुद्धा सांगणार आहे. तुम्हाला मुख्य कारण म्हण सांगायचं म्हणजे ते काळजीपूर्वक ऐका. पहिलं कारण म्हणजे अनियमित खाण्याच्या गोष्टी. बहुतेक लोक जेवणाची योग्य वेळ ठरवत नाहीत आणि काहीही खातात. खाण्याच्या सवयींचा थेट पोटाच्या आरोग्यावरती परिणाम होतो. जेव्हा आपण अनियमित वेळी जेवतो किंवा बऱ्याच वेळा उपाशी राहतो, तेव्हा पोटामध्ये आम्ल निर्मिती वाढते, ज्यामुळे आम्लपित्त, गॅस आणि पोटदुखीच्या समस्या उद्भवतात. याशिवाय जास्त तेलकट, मसालेदार किंवा फास्ट फूड खाल्ल्याने पचन संस्थेवरती अतिरिक्त भार वाढतो, ज्यामुळे अपचन आणि अतिसार सारख्या समस्या देखील उद्भवू शकतात. आणि असंतुलित आहार जसं की फायबरची कमतरता किंवा जास्त साखर आणि प्रक्रिया केलेलं अन्न देखील पोटाचे विकार निर्माण करू शकते. याशिवाय जर तुम्ही जास्त ताण घेतला तर त्याचा परिणाम थेट आपल्या पचन संस्थेवरती पडतो. जेव्हा आपण अत्यंत ताणतणाव किंवा चिंतेखाली असतो तेव्हा शरीराची पचन संस्था योग्यरित्या काम करू शकत नाही. ताणतणावाच्या वेळी शरीरामध्ये कॉर्टिसोल नावाच्या हार्मोनची पातळी वाढते, ज्यामुळे पचन स प्रक्रिया मंदावते आणि गॅस, अपचन आणि आम्लपित्त यासारख्या समस्या उद्भवतात. याशिवाय दीर्घकाळ तणावाखाली राहिल्याने इरिटेबल बोवेल सिंड्रोम म्हणजेच I B S सारखे आजार देखील होऊ शकतात, ज्यामुळे सतत पोटदुखी, अतिसार किंवा मग बद्धकोष्ठता यासारख्या समस्या उद्भवू शकतात. ही कारणे समजून घेऊन आपण आपला आहार आणि जीवनशैली सुधारून पोटाच्या समस्या टाळू शकतो. मग गुरु म्हणतात, बेटा, पोट का खराब होतं तुला हे समजले आहे. आता मी तुला काही प्रभावी औषधं सांगेन जी तुझ्या या समस्या दूर करू शकतात. मग गुरु पहिल्या औषधाबद्दल सांगतात आणि म्हणतात की पहिलं औषध म्हणजे मनुका. मनुका बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. त्या त्यात फायबर असतं जे पोटाच्या स्नायूंना उत्तेजित करतं आणि मल काढून टाकण्यास सुद्धा मदत करतं. याशिवाय मनुक्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि फेनोलिक संयुगे पोटाची पचन संस्था दुरुस्त करण्यास देखील मदत करतात. ते वापरण्याची पद्धत देखील खूप सोपी आहे. यासाठी तुम्हाला रात्री एक कप पाण्यामध्ये चार ते पाच मनुके भिजवावे लागतील. नंतर सकाळी त्याच्या बिया काढून टाका आणि त्या मनुका खा आणि ते पाणी देखील पिऊन टाका. पोट स्वच्छ करण्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. त्याच्या सतत सेवनाने पोटाच्या सर्व समस्या दूर होतील, म्हणून तुम्ही ते वापरून पाहावे. ही रेसिपी खूप फायदेशीर ठरेल. यानंतर गुरु दुसऱ्या औषधाबद्दल सांगतात आणि म्हणतात की दुसरं औषध आहे धने.
धने आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप सामान्य आहेत. ते पोटाच्या समस्यांसाठी खूप उपयुक्त आहेत. त्यात सपोन्सी सॅपोन्सिस आणि फायटोन्यूट्रियंट्स असतात, जे पोटाची पचनसंस्था सुरळीत करतात आणि गॅस आणि पोटदुखी कमी करण्यास मदत करतात. धने खाल्ल्याने पोटाच्या स्नायूंना आराम मिळतो आणि गॅस्ट्रिक ॲसिडची समस्या देखील नियंत्रित होते. आपण ते अगदी सहजपणे वापरू शकतो. यासाठी सर्वप्रथम आपल्याला धने पाणी बनवावं लागेल. यासाठी आपल्याला एका ग्लासा ग्लास पाण्यामध्ये एक चमचा धने उकळावे लागेल. उकळल्यानंतर ते गाळून थंड करावे लागतील. त्यानंतर हे पाणी दिवसातून एकदा सकाळी रिकाम्या पोटी सेवन करावे. यामुळे तुमचं पोट स्वच्छ होईल आणि तुमची गॅसची समस्या देखील दूर होईल. ही रेसिपी खूप प्रभावी आहे. मग गुरु तिसऱ्या औषधाबद्दल सांगतात आणि म्हणतात, तिसरं औषध म्हणजे जवस. जवसाच्या बिया पोट स्वच्छ करण्यासाठी खूप चांगल्या असतात. त्यात विरघळणारे फायबर असते, जे बद्धकोष्ठता दूर करण्यास आणि पोट स्वच्छ करण्यास मदत करतं. याशिवाय जवसाच्या बियांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात, जे पोटाची जळजळ कमी करण्यास मदत करतात. ते वापरण्याची पद्धत देखील खूप सोपी आहे. तुम्हाला एक चमचा जवस घ्यायचा आहे. नंतर जवसाच्या बिया एक कप पाण्यामध्ये चांगल्या उकळायच्या आहे. उकळल्यानंतर ते गाळून घ्या. ते तुमचं पोट स्वच्छ करतं आणि पचन सुधारतं आणि पोटाशी संबंधित अनेक समस्यांपासून मुक्त होण्यास सुद्धा मदत करतं. मग गुरु चौथ्या औषधाबद्दल सांगतात आणि म्हणतात, चौथं औषध म्हणजे पेपरमिंट. बेटा, पेपरमिंट गॅस की आणि सूज कमी करतं. त्यात मेंथॉल असतं, जे पोटाच्या स्नायूंना आराम देतं आणि पचनसंस्था सुधारतं. पेपरमिंटचे सेवन पोटातील आम्लता कमी करतं आणि जठरांत्रीय अस्वस्थता दूर करतं. ते वापरण्या वापरण्याची पद्धत खूप सोपी आहे. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये एक ग्लास पाणी ओता. त्यानंतर त्यात पेपरमिंटची पाने घाला आणि पाच ते दहा मिनिटे उकळून घ्या. नंतर अर्धे पाणी शिल्लक राहिल्यावर ते चहासारखं घेऊन टाका. हे सेवन केल्याने तुमची पचनसंस्था व्यवस्थित काम करेल आणि पोट व्यवस्थित स्वच्छ होईल. मी तुम्हाला सांगणार असलेल्या पाचव्या औषधाबद्दल काळजीपूर्वक ऐका. ते औषध संत्री आहे. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं आणि ते पचन सुधारतं. त्यात नैसर्गिक फायबर देखील असतं, जे पोट स्वच्छ करतं आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर करतं. संत्र्यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि फायटोकेमि केमिकल्स पोटाच्या आरोग्य देखील सुधारतात. ते वापरण्यास खूप सोपं आहे. सकाळी एका संत्र्याचा रस काढून रिकाम्या पोटी प्या. यामुळे पोटाच्या समस्या दूर होण्यास मदत होते आणि त्याचवेळी व्हिटॅमिन सीची कमतरता देखील पूर्ण होते. मग गुरु पुढे म्हणतात, सहावं औषध म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सहज उपलब्ध आहे. मी सेलेरीबद्दल बोलत आहे. सेलेरी पोटातील वायू आणि आम्लता कमी करण्यास खूप उपयुक्त आहे. त्यात थायमॉल असतं, जे पोटाच्या स्नायूंना आराम देतं आणि पचन सुधारतं. सेलरीचे सेवन केल्याने पोटाचा त्रास आणि पोटाचे पेटके कमी होतात. तर ते कसे वापरावे याबद्दल आपण अधिक बघूया. सर्वप्रथम एका ग्लास पा एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा सेलेरी घ्या आणि हे मिश्रण रात्रभर ठेवा. नंतर सकाळी हे पाणी गाळून रिकाम्या पोटी प्या. हे पचन सुधारण्यास मदत करतं आणि पोटफुगी किंवा मग गॅसची समस्या कमी करतं. याशिवाय तुम्ही ते असे देखील घेऊ शकता, असे देखील खाऊ शकता. एक चमचा सेलेरी घ्या, त्यात चिमूटभर काळं मीठ घाला आणि ते चांगले चावून खा. याचाही तुम्हाला बरेच फायदे होतील. मग गुरु म्हणतात की मी तुम्हाला आता ज्या औषधाबद्दल सांगणार आहे ते खूप प्रभावी आहे, जे तुमचं पोट पूर्णपणे स्वच्छ करेल आणि ते औषध म्हणजे त्रिफळा. त्रिफळा हे तीन औषधी वनस्पतींचं मिश्रण आहे, आवळा, भेडा आणि हरड. आयुर्वेदामध्ये ते पोट स्वच्छ करण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी एक उत्कृष्ट औषध मानलं जातं. त्रिफळा पोटातील घाण काढून टाकते, बद्धकोष्ठता दूर करते आणि आतड्यांना बळकटी देते आणि शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकून संपूर्ण पचन संस्था निरोगी ठेवते. त्रिफळामध्ये असलेले आवळा शरीरातील पचनक्रिया सुधारते आणि पोटामध्ये थंडावा राखते आणि भेडा आतड्यांना बळकटी देते आणि आतड्यांची हालचाल सुलभ करते आणि हरड पोट खोलवर स्वच्छ करते आणि बद्धकोष्ठतेची समस्या मुळापासून दूर करते. आता मी तुम्हाला ते कसे घ्यावे हे सांगेन. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा त्रिफळा पावडर घालून चांगलं मिसळून घ्या. नंतर ते हळूहळू प्या. ते केवळ पोट स्वच्छ करत करत नाही तर सकाळी उठता शरीराला हलकं आणि ताजंतवानं सुद्धा वाटून देतं. जर एखाद्याला गॅस, ॲसिडिटी किंवा बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर त्रिफळा हा एक नैसर्गिक उपाय आहे जो नियमितपणे वापरल्यास या सर्व गोष्ट समस्यांवरती मात करू शकतो. मग गुरु म्हणतात की बेटा, जर तू या गोष्टींचा अवलंब केलास तर तुला खूप चांगले फायदे मिळतील. पोट स्वच्छ राहील, शरीर ऊर्जावान होईल, मन शांत होईल आणि आजार दूर राहतील. हे सांगितल्यावर गुरु शांत होतात आणि मग मुलगा गुरूंना नमन करतो आणि त्यांचे आभार मानतो आणि तिथून निघून जातो. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती नक्कीच आवडली असेल. तुम्हीही हा उपाय करून पहा, तुम्हाला खूप चांगला परिणाम मिळेल आणि या सर्व गोष्टी एकत्र वापरण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये यापैकी एक किंवा दोन उपाय समाविष्ट करू शकता. यामुळे तुम्हाला खूप चांगला परिणाम जाणवेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद.